हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार सहा फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. फ्रेंड्स, चक्क कृष्णाने काळ्या आईची काळ्या मातीची शपथ घेतली आहे आणि तिने ठरवलंय की पंधरा दिवसांच्या आत बाळजाबाईचा खरा चेहरा ती संपूर्ण जगासमोर, दुष्यंतसमोर, गावासमोर आणणार. आणि बाळजाबाईच्या त्रासामुळे, तिच्या कर्जाच्या हप्त्यांमुळे एक बिचारा शेतकरी आत्महत्या करत होता. तेव्हा कृष्णाने त्याला वाचवलं, पण बाळजाबाई या शेतकऱ्याला पुन्हा एकदा त्रास द्यायला गेली. कृष्णाने हे ऐकलं आणि मग ती दुष्यंतला या शेतकऱ्याच्या घरी घेऊन गेलीये आणि दुष्यंतने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय की बाळजाबाई या शेतकऱ्याचा कर्जाच्या हप्त्यासाठी कसा छळ करतीये. त्यामुळे दुष्यंतने सुद्धा बाळजाबाईला जाब विचारलाय, आई हे सगळं काय? मग आता बाळजाबाईचा खरा चेहरा दुष्यंत समोर येणार का? कृष्णा तिला एक्सपोज करणार का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच कृष्णा आपल्या माहेरी पोहोचते आणि जोरजोरात पूजे पूजे अशी हाक मारते. तेवढ्यात पूजा तेथे येते आणि विचारते, हे काय ग, कशाला माझ्या नावाचा शंख फुकतीयस, कशाला एवढ्या जोरजोरात ओरडतीये माझ्या नावाने? तर कृष्णा पूजाला जाब विचारते, पूजे खरं खरं बोलायचं, तू हे जे सगळं कट कारस्थान केलं ना त्यात खरंच बाळजाबाईचा हात होता का? तू जे सांगितलं ते खरं होतं की नेहमीप्रमाणे दुष्यंत सरकारांशी खोटं बोलली? हे ऐकून पूजाला मोठा धक्काच बसतो. पूजा गप्प बसते. कृष्णाला काहीच सांगायचं नाही असं ती ठरवते. कृष्णाला खूप राग येतो आणि कृष्णा चक्क पूजाचा हात मुरगाळते आणि म्हणते, बऱ्या बोलाने सांगायचं, बाळजाबाईचा यात हात होता का? खरं खरं सांग. त्याच वेळेस भक्ती तेथे येते. भक्तीला खूप आनंद होतो. तर पूजा जोर जोरात ओरडू लागते, ए सोड, ए सोड, दुखतंय मला, सोड. कृष्णा म्हणते, आजपर्यंत तू फक्त माझं प्रेम पाहिलंय, तू माझा राग नाही पाहिलाय, लवकर सांग नाहीतर तुझा हात कायमचा वाकडा करीन. पूजाला खूप राग येतो. ती चिडून म्हणते, तू अशी नाही ऐकायची. आणि ती आई आई असं म्हणून सावित्रीला हाक मारते. सावित्री तेथे येते आणि कृष्णाने चक्क पूजाचा हात मुरगाळलाय हे पाहून सावित्रीला खूप राग येतो. सावित्री दात ओठ खाते आणि कृष्णाला म्हणते, ए झिपरे, सोड माझ्या लेकीला, तू ये ना अशी नाही ऐकायची, मी तुला चांगला धडा शिकवते असं म्हणून सावित्री आजूबाजूला पाहते. तिला एक मोठी काठी दिसते. सावित्री काठी घेते आणि चक्क कृष्णाच्या डोक्यात ही काठी ती मारणार इतक्यात कृष्णा तिची काठी पकडते. त्यामुळे सगळ्यांनाच जबर धक्का बसतो, कारण आजपर्यंत जी कृष्णा सावित्रीचा खूप आदर करायची, पहिल्यांदाच ती सावित्रीला नडतीये.
कृष्णा पूजाला सावित्रीकडे ढकलून देते आणि पूजाला आणि सावित्री या दोघांना सुद्धा चांगलाच ठणकावून सांगते, एक लक्षात ठेवायचं, आता मी कृष्णा दुष्यंत रांगणे पाटील आहे आणि माझं दुष्यंत सरकारांचं लग्न झालंय. आमच्या संसाराकडे वाकडी नजर टाकायच्या तुमच्या दोघींनी हिंमत केली ना तर तुमच्या दोघींना मी असा धडा शिकवेन ना की मग तुम्ही आयुष्यभर मला विसरायचे नाही. पूजा आणि सावित्री चांगल्याच घाबरतात. कृष्णा रागारागाने तेथून जाऊ लागते तर पूजा चिडून म्हणते, ए जाग, आधी तुझ्या सासूला सांभाळ. तुझी सासू तुझ्यावर इतकी चिडली आहे ना, तिचा तुझ्यावर इतका राग आहे ना तर ती तुला कधीच सुखाने जगू नाही द्यायची. कृष्णाला खूप राग येतो. पूजा चिडून म्हणते, मला घाबरवते, माझ्या आईला घाबरवते, पण त्या बाळजाबाईचं काय करशील? ती बाळजाबाई इतकी शातीर ना की कधी तुझ्या संसाराचं वाटोळं करेल, कधी तुला या जगातून बाहेर पाठवेल ना, तुला सुद्धा कळायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. कृष्णा स्माईल करते आणि म्हणते, पूजे तुला काय ना खरं काही माहीतच नाहीये की सौभाग्याची ताकद काय असते. आता मी काय साधी कृष्णा नाहीये, मी सौभाग्यवती कृष्णा आहे आणि जी सौभाग्यवती असते ना ती आपल्या सौभाग्याला वाचवण्यासाठी, आपल्या संसाराला वाचवण्यासाठी बाळजाबाईसारख्या राक्षसींबरोबर काय देवाबरोबर सुद्धा लढू शकते आणि देवाकडून आपलं सौभाग्य परत मिळू शकते. त्यामुळे अशा पोकळ धमक्या मला नाही द्यायच्या आणि मी तुझ्या पोकळ धमक्यांना घाबरत सुद्धा नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं, लायकीत राहायचं, माझ्यापासून माझ्या नवऱ्यापासून दूर राहायचं. असं म्हणून कृष्णा या दोघींना चांगले डोळे दाखवते आणि तेथून निघून जाते. पूजा आणि सावित्री चांगल्याच घाबरतात, कारण आजपर्यंत त्या ज्या कृष्णाला ओळखतात ती कृष्णा आणि ही कृष्णा एकदम अपोजिट आहे, एकमेकांपासून विरुद्ध आहेत. या दोघी एकमेकींकडे पाहतात आणि विचार करतात, बापरे हे सगळं काय होतं. फ्रेंड्स, खरंच हा सीन खूप भारी आहे. आजपर्यंत आपण पूजा आणि सावित्रीला कृष्णाचा छळ करताना पाहिलंय, कृष्णाला त्रास देताना पाहिलंय, पण पहिल्यांदाच कृष्णाने या दोघींची चांगली जिरवली आहे, चांगली ठासली आहे, एवढं मात्र नक्की. तुम्हाला सुद्धा हा सीन नक्कीच आवडला असेल. तर कृष्णा ही आपल्या आईच्या घरून पुन्हा एकदा दुष्यंतच्या घराकडे यायला निघते. रात्र झालेली असते आणि त्याच वेळेस तिला रडण्याचा आवाज येतो. ती थोडी पुढे येते तर तिला दिसतं की गावातील एक गरीब शेतकरी झाडाला फास बांधून फाशी घेण्याचा प्रयत्न करतोय. कृष्णा खूप घाबरते आणि म्हणते, अरे देवा, हे तर सखाराम काका आहे. आणि ती लगेचच सखाराम काकाकडे धावत पळत येते आणि त्यांना फाशी घेण्यापासून थांबवते आणि विचारते, सखाराम काका हे काय करताय तुम्ही? सखाराम काका रडू लागतात आणि म्हणतात, काय सांगू पोरी, आता माझ्याकडे मरण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाहीये. कृष्णा विचारते, कुणी काय केले तुमच्याबरोबर? तर हा सखाराम काका सांगतो, बाळजाबाईमुळे मला आता मरण्याशिवाय दुसरा पर्यायच राहिला नाहीये. कृष्णाला जबर धक्काच बसतो. हा सखाराम काका सांगतो, काय सांगू कृष्णे, मी तीन महिन्यांपूर्वी बाळजाबाईकडून कर्ज घेतलं होतं, पण तुला तर माहितीये यावर्षी किती पाऊस झाला, शेतात काहीच धनधान्य पिकलं नाही, काहीच कमाई झाली नाही, त्यामुळे मला त्यांचं कर्जच फेडता आलं नाही, कर्जाचे हप्ते देता आले नाही. तीन महिने झाले कर्जाचा एक हप्ता दिला नाहीये. बाळजाबाई मला धमकी देत आहे. त्यांनी मला आजच धमकी दिली की जर माझ्या कर्जाचे सगळे हप्ते दिले नाही तर तुझी शेती माझ्या नावावर करून घेईल. हे ऐकून कृष्णाला जबर धक्काच बसतो. सखाराम काका सांगतो, काय सांगू कृष्णा तुला, आता जर माझी शेतीच गेली तर मी काय पिकवणार, काय खाणार, माझ्या कुटुंबाला काय खाऊ घालणार, त्यापेक्षा मी मेलेलंच बरं आहे. कृष्णाला खूप वाईट वाटतं. कृष्णा सखाराम काकाला समजावून सांगते, सखाराम काका मला माहिती आहे तुमच्यावर खूप मोठं संकट आहे, खूप मोठं दुःख आहे, पण मरणं हा काही पर्याय नाहीये. तुम्ही विचार करा, मरणं खूप सोपं आहे. तुम्ही आता फास लावाल, काही क्षणात तुमचा जीव जाईल, पण तुमच्या मागे तुमच्या कुटुंबाचं काय होईल, तुमच्या बायका पोरांचं काय होईल? तुम्ही आता म्हणताय ना की तुमची शेती गेली तर बायका पोरांना काय खाऊ घालणार, पण तुम्ही मेल्यानंतर सुद्धा बाळजाबाई तुमची शेती घेणारच आहे आणि मग तुमच्या बायका पोरांचं काय होईल याचा विचार केलाय का तुम्ही? ते आयुष्यभर नरक यातना भोगतील, नरकासारखं आयुष्य जगतील. सखाराम काका रडू लागतो आणि म्हणतो, कृष्णे मला हे सगळं माहिती आहे, पण बोलणं सोपं असतं, करणं खूप अवघड आहे. माझी शेती माझ्या हातात नसताना मी कसा जगणार, माझ्या कुटुंबाला कसा पोसणार, तूच मला सांग. आता मरणं हेच माझ्या हातात राहिलंय. कृष्णा या सखाराम काकांना समजावून सांगते, सखाराम काका आपण शेतकरी आहोत, शेतकरी. दुष्काळ जरी पडला ना, पण आकाशातून पाण्याचा एक थेंब जरी आला तरी आपण पेरणी करतो याच आशेवर ना की आता पाऊस येईल, वरुण राजाची आपल्यावर कृपा होईल. आणि आता आशेचा किरण नाहीये मला माहितीये, पण तुम्ही धीर धरा, जीव देणं हा कोणताही पर्याय नाहीये, सगळं काही ठीक होईल. मी तुम्हाला वचन देते, सगळं काही ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका. आता घरी जा आणि असा मरण्याचा विचार पुन्हा कधीच करू नका. सखाराम म्हणतो, ठीक आहे पोरी, आता जे होईल ते नशिबानेच होईल, असं म्हणून सखाराम काका रडत रडत तेथून निघून जातात. कृष्णाला खूप वाईट वाटतं. कृष्णा झाडाला लावलेल्या या फासाकडे पाहते आणि तिला तिच्या बाची आठवण येते. खरंच हा सीन खूप इमोशनल आहे फ्रेंड्स. तुम्हाला या शेतकऱ्याचं दुःख पाहून सुद्धा खूप वाईट वाटेल. आणि मग त्यानंतर कृष्णाला आपल्या बाची आठवण येते. कृष्णाला आठवतं की तिच्या बाने सुद्धा असंच झाडाला फास बांधला होता आणि तो कृष्णाला म्हणाला होता, कृष्णा हा झोका बांधायला मी थोडी घाईच करतोय, पण हा झोका ना मला काही क्षणात आभाळापेक्षा दूर नेणार आहे आणि तुला एका क्षणात मोठं करणार आहे. मला माहिती आहे, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू कधीही तुझ्या आईला अंतर नाही देणार, तुझ्या बहिणींना अंतर नाही देणार. आणि मग थोड्या क्षणात कृष्णाच्या बाने फाशी घेतली होती, स्वतःचा जीव दिला होता. कृष्णाने हे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं आणि ती रडत होती. कृष्णाला हे सगळं आठवतं, तिच्या डोळ्यातून पाणी येतं. कृष्णा माती हातात घेते आणि म्हणते, मला या काळ्या आईची शपथ आहे, मी बाळजाबाईचा खरा चेहरा संपूर्ण जगासमोर आणणार. बाळजाबाईला आणखीन गोरगरिबांचे जीव नाही घेऊ देणार, त्यांना लुबाडू नाही देणार. बाळजाबाई, तुम्ही गोरगरिबांना लुबाडून त्यांचा जीव घेऊन जे साम्राज्य उभं केलंय ना, ते मी बर्बाद करणार, तुम्हाला उद्ध्वस्त करणार, अशी शपथ कृष्णा घेते. फ्रेंड्स, खरंच हा सीन खूप भारी आहे. आता कृष्णामध्ये एक वेगळीच ताकद आली आहे. कृष्णा ही पेटून उठली आहे की काही करून तिला आता या बाळजाबाईचा खरा चेहरा जगासमोर आणायचा आहे आणि कृष्णा आता बाळजाबाईला सोडणार नाही एवढं मात्र नक्की. इकडे बाळजाबाईला मात्र वादळापूर्वीची शांतता अनुभवायची असते. तिला कुणकुण लागलेली असते की आता नक्कीच काहीतरी वाईट होणार आहे. ती खूप अस्वस्थ असते आणि तिच्या रूममध्ये एकटीच असते. फेऱ्या मारता मारता ती बेडवर बसते, पण बेडवर बसताच तिला खिडकीच्या बाहेरून कुणाची तरी सावली गेलीये असा भास होतो. बाळजाबाई खूप घाबरते आणि ओरडते, ए कोण आहे रे तिकडं? पण ही सावली पुन्हा पुन्हा जात असते. बाळजाबाई आणखीनच घाबरते, ए कोण आहे रे, ए कोण आहे रे तिकडं, असंच ती ओरडत असते. आणि त्याच वेळेस अचानक कृष्णा तेथे येते आणि तिला पाहून बाळजाबाई खूप घाबरते. पुढच्या क्षणात आपल्याला दिसतं की बाळजाबाई ही चक्क तिच्याच खोलीत तिच्याच आराम खुर्चीवर बसलीये, पण आरामात नाही बसलीये, तर कृष्णा आणि Adhalrao या दोघांनी चक्क तिला या खुर्चीला बांधून ठेवलंय. तिच्या तोंडात बोळा कोंबलाय, म्हणजे बाळजाबाईला उठता येत नाही, बसता येत नाही आणि बोलता येत नाही. जसं बाळजाबाईने आजपर्यंत अनेक लोकांना किडनॅप करून ठेवलंय, बांधून ठेवलंय, आता तीच अवस्था या बाळजाबाईची झालेली असते. कृष्णा आणि Adhalrao तेथे उभे असतात. Adhalrao तर मस्तपैकी लाकडावर हात ठेवून बाळजाबाईकडे पाहून स्माईल करत असतात. तर कृष्णा बाळजाबाईची अवस्था पाहून खूप खुश असते. बाळजाबाई ही बोलण्याचा प्रयत्न करत असते, स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते. ए कृष्णे, सोड मला, सोड मला. तर कृष्णा म्हणते, ओ बाळजाबाई, कशाला इतकी धडपड करताय? हातपाय बांधलेत, तोंडात बोळा कोंबलाय आणि रूमचा दरवाजा पण बंद आहे, कोणाला आवाज पण जाणार नाही आणि कुणी तुम्हाला सोडवायला पण येणार नाही, त्यामुळे शांत बसा. आणि आता तुम्ही जे साम्राज्य उभं केलंय ना, गोरगरिबांचे जीव घ्यायचे, त्यांना कर्ज द्यायचं, त्यांच्या जमिनी लाटायच्या, आता तुमचा पापाचा घडा भरलाय. लवकरच मी दुष्यंत सरकारासमोर तुमचं खरं रूप आणणार आहे, हे लक्षात ठेवायचं.
बाळजाबाई काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते तर कृष्णाला दया येते आणि कृष्णा तिच्या तोंडातला बोळा बाजूला काढते. बाळजाबाईला खोकला येतो. बाळजाबाई कृष्णाकडे चिडून पाहते आणि तिला जाब विचारते, ए कृष्णे, काय चाललंय तुझं हे? तुझी हिंमत कशी झाली मला बांधून ठेवण्याची? आणि तू तर घर सोडून गेली होतीस ना, मग कशाला परत आली आहेस? जातेस येतेस, तुला कुणी बोलवलं इथं? तुझी काय गरज आहे इथे? जाय ना घर सोडून. तर कृष्णा चिडून म्हणते, बाळजाबाई मी ना जात नसते, पण आता तुम्ही जाणार आहे. पुढील पंधरा दिवसात मी तुमचा खरा चेहरा दुष्यंत सरकारांसमोर आणणार आहे, या संपूर्ण गावासमोर आणणार आहे की तुम्ही किती पाताळयंत्री आहात, कट कारस्थानी आहात, खोटारडे आहात, आणि मग तुमचा खेळ खल्लास. पण बाळजाबाईला काही भीती वाटत नाही आणि बाळजाबाई चक्क हसू लागते आणि म्हणते, कृष्णे तू अजून मला ओळखलं नाहीये, मी बाळजाबाई आहे बाळजाबाई. ज्या दुष्यंत समोर आणि गावासमोर तू माझा खरा चेहरा आणण्याचं बोलते ना, तो दुष्यंत माझ्या पोटचा लेक आहे, आई मी त्याची, त्याचा माझ्यावर खूप विश्वास आहे. आणि पाच गावची बाळजाबाई आहे मी बाळजाबाई, येथे कोणाची नजर वर करून पाहायची हिंमत नाही माझ्याकडे, आणि तू मला बोलतेस का? Adhalrao हसू लागतात. तर बाळजाबाई सुद्धा फिदी फिदी हसू लागते, पण कृष्णा काही घाबरत नाही. कृष्णा सुद्धा हसते आणि म्हणते, बाळजाबाई तुम्ही बाळजाबाई ना, तर मी सुद्धा कृष्णा आहे कृष्णा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, फक्त पंधरा दिवस, पंधरा दिवसांच्या आत मी तुमचा खरा चेहरा, हे तुमचं खरं रूप आहे ना, ते तुमच्या लेकासमोर आणणार की तुम्ही किती मोठ्या पाताळ यंत्री आहात. गावासमोर देवी बनून हिंडता तुम्ही आणि पाठीमागे तुमची ही कट कारस्थानं चालतात. गोरगरिबांना कर्ज द्यायची, मग त्याच्यावर अव्वाच्या सव्वा व्याज लावायचं, त्यांच्याकडून हप्ते नाही आले तर त्यांच्या जमिनी लाटायच्या, त्यांना त्रास द्यायचा. आता हे सगळं दुष्यंत सरकारांसमोर येणार एवढं लक्षात ठेवा. बाळजाबाई चांगलीच घाबरते. कृष्णा तिला मोठे मोठे डोळे दाखवते आणि तेथून निघून जाते. बाळजाबाई स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते. तर Adhalrao म्हणतात, ओ बाळजाबाई कशाला एवढी धडपड करताय, सोडतो ना मी, कुठे तुम्हाला बांधून ठेवणार आयुष्यभर असं. आता तुम्ही सुद्धा थोडी मजा घ्या ना. आणि आता जी गेली ना ती तुमची सून कृष्णा नव्हती बरं का, तर ती वाघीण होती वाघीण. आणि ती वाघीण तुमचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय काही गप बसायची नाही. बाळजाबाईला खूप राग येतो. बाळजाबाई चिडून म्हणते, ती वाघीण आहे ना तर मी सुद्धा नागिन आहे नागिन, आणि मी असा डंख मारेल ना की वाघीण जागच्या जागी लोळेल, तिला सुद्धा कळायचं नाही. या कृष्णाने अजून मला ओळखलं नाहीये की ही बाळजाबाई काय चीज आहे ती. आणि फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खरंच कृष्णा ही चांगली आहे, ती जास्तीत जास्त बाळजाबाई विरुद्ध पुरावे गोळा करेल. कृष्णा आणि दुष्यंत हे बाळजाबाईचं सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करतील, पण बाळजाबाई ही कृष्णाचा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. तिने याआधी सुद्धा हे केलंय आणि ती आता सुद्धा हे करू शकते. त्यामुळे बाळजाबाईपासून सुरक्षित राहणं कृष्णासाठी खूप महत्त्वाचं आहे.
कृष्णा ही रागारागाने तिच्या रूममध्ये येते तर तिला दिसतं की दुष्यंत हा खुर्चीवरच झोपलाय. कृष्णा त्याच्याकडे पाहते आणि खूप खुश होते. कृष्णा म्हणते, खरंच दुष्यंत सरकार किती गोड दिसताय, एखाद्या तान्ह्या बाळासारखे, आणि ती त्याची नजर काढते. पण दुष्यंत सरकारांना आता बेडवर झोपवायला हवं, नाहीतर त्यांना त्रास होईल. आत्ताच त्यांना ताप येऊन गेलाय, झोप लागली असेल, त्यांना उठवायला नको, मी त्यांना उचलून ठेवते असा विचार कृष्णा करते. पण दुष्यंत खूप जड आहे. कृष्णा म्हणते, गडी चांगलाच जड आहे, यांना कसं उचलू, ट्राय करून पाहू का, काय फरक पडतो, जमलं तर जमलं असा विचार करून कृष्णा ही दुष्यंत जवळ येते. दुष्यंतला मिठी मारते, त्याला उभं करते आणि कसंबसं बेडपर्यंत नेऊ लागते. पण दुष्यंत हा जागाच असतो, झोपल्याचं नाटक करत असतो आणि तो कृष्णाला घेऊन बेडवर पडतो. कृष्णा आश्चर्याने विचारते, दुष्यंत सरकार तुम्ही जागेच होतात का, मग मला कशाला त्रास दिला, एवढं ओझं उचलायला लावलं? तर दुष्यंत म्हणतो, अरे वा अरे वा, आता मी तुला जड झालोय का? तुला या घरात परत आणण्यासाठी ना मी खूप त्रास सहन केलाय, त्यामुळे तू माझा थोडा त्रास सहन केला तर काय फरक पडतो. आणि दुष्यंत चक्क कृष्णाच्या जवळ येतो. कृष्णा खूप लाजते, त्याच्यापासून दूर जाते. तर दुष्यंत म्हणतो, नाही नाही, दूर नाही जायचं, आता जवळच यायचं. आणि तो कृष्णालाच जवळ घेतो. कृष्णा म्हणते, अहो काय करताय, कुणी येईल ना? तर दुष्यंत म्हणतो, येईल तर येऊ दे, तू माझ्या हक्काची बायको आहे आणि मी कोणाला नाही घाबरत, लग्न करून आणलीये, पळून नाही आणलीये घाबरायला. तर कृष्णा म्हणते, कुणी येईल खरंच, पाहिल तर काय म्हणायचं? दुष्यंत म्हणतो, खूप रात्र झालीये, कोण येत नाही. आणि तो कृष्णाला घट्ट मिठी मारतो. कृष्णा खूप खुश होते. दुष्यंत आणि कृष्णा एकमेकांबरोबर प्रेमाचे क्षण घालवतात. फ्रेंड्स, खरंच खूप दिवसानंतर किंवा पहिल्यांदाच कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांबरोबर रोमांस करताय. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे या दोघांचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं होतं आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात किती संकटं आलीत. पण आता दोघे पुन्हा एकदा एकत्र आले आहेत आणि दोघांनी एकमेकांना I love you म्हटलंय. त्यामुळे त्यांचा हा रोमांस आपल्याला असाच पाहायला मिळत राहील यात तीळमात्रही शंका नाही. दोघे एकमेकांच्या मिठीत विसावलेले असतात आणि रात्र होते, दिवस सुद्धा होतो, सूर्य उजाडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी कृष्णा ही रेडी होते, आरशासमोर उभी असते आणि केसांची वेणी घालत असते आणि बॅकग्राऊंडमध्ये halad rusli kunku hasla या मालिकेचं टायटल सॉन्ग सुरू होतं. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो आणि कृष्णाला पाठीमागून मिठी मारतो, तिच्या खांद्यावर डोकं ठेवतो आणि दोघेही एकमेकांना आरशात पाहतात. कृष्णा डोक्याला माथ्याला सिंदूर लावत असते, भांगेत कुंकू भरत असते. दुष्यंत तिच्या हातातून कुंकवाचा करंडा घेतो आणि स्वतःच्या हाताने तिच्या भांगेत कुंकू भरतो. कृष्णाला खूप आनंद होतो आणि हे दोघे पुन्हा एकदा आरशात पाहू लागतात.
दुष्यंत चांगलाच रोमॅन्टिक झालेला असतो. तो दुष्यंत कृष्णाला पाठीमागून मिठी मारतो. कृष्णा म्हणते, अहो सोडा, काय करताय, मला नाश्ता बनवायला जायचंय, नाहीतर बाळजाबाई चिडतील. दुष्यंत म्हणतो, आई काय चिडत नाही, तिला मी सांगतो, आता तू मला कुठे सोडून जायचं नाही, असं म्हणून तो कृष्णाला आणखीनच जवळ घेतो. कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार एक विचारू का? दुष्यंत विचारतो, काय? कृष्णा त्याला विचारते, जर उद्या मी तुमच्या मनाविरुद्ध काही केलं, तुमच्या मनाविरुद्ध वागले तर तुम्ही मला सोडून तर जाणार नाही ना? दुष्यंतला खूप राग येतो. तो चिडून म्हणतो, काय यार कृष्णा, सकाळी सकाळी इतका चांगला मूड होता, असं कशाला बोलतेस? तुला माहितीये का आई काय म्हणते, कधीही वाईट बोलू नये, चुकीचं बोलू नये, कारण वास्तू तथास्तू म्हणत असते. त्यामुळे आता माझ्यापासून दूर जाण्याचा कधीही विचार करायचा नाही आणि असं कधीच बोलायचं नाही. कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार, मी तर असंच बोलले, एवढं सिरियस का होताय? मला सुद्धा तुमच्यापासून दूर नाही जायचंय. दुष्यंत खूप रोमॅन्टिक होतो आणि म्हणतो, माझ्यापासून दूर नाही जायचे ना, मग ये जवळ. आणि तो कृष्णाला पुन्हा एकदा जवळ घेतो. कृष्णा खूप खुश होते. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कृष्णा तुला खरं सांगू ना, मी ना कधी कोणाशी एवढ्या लवकर अटॅच नाही होत, कोणावर माझा एवढ्या लवकर विश्वास नाही बसत, आणि मी आता तुझ्या प्रेमात पडलोय आणि मला वाटतं तू सुद्धा तशीच आहे, तू सुद्धा माझ्या प्रेमात आहेस ना, आणि आपण दोघे आता सुखाचा संसार करूया. हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ येतात. कृष्णा ही दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, पण मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचंय. आणि ती बेडवर जाऊन बसते. दुष्यंत विचारतो, काय झालं, बोल ना. तर कृष्णा त्याला म्हणते, मला राहून राहून एक भीती वाटतीये, जर मी तुमच्या विरुद्ध वागले तर तुम्ही नक्कीच माझ्यावर चिडणार, माझ्यावर रुसणार, माझी साथ नाही देणार. कृष्णाला दुष्यंत समजावून सांगतो, कृष्णा, मागील काही महिन्यांपासून आपला संसार सुरू आहे आणि या वेळेत मला एवढी गोष्ट नक्कीच समजली आहे की तू जरी माझ्या विरोधात गेली, मला आवडत नाही असं एखादं काम केलं, पण त्याच्यामागे एखादं ठोस कारण असेल, त्या कारणामुळेच तू असं वागतीये आणि तू नक्कीच त्या गोष्टीचा पाठपुरावा करशील, खरे पुरावे साक्ष शोधून काढशील आणि माझ्यासमोर ते सिद्ध करशील असा मला पूर्ण विश्वास वाटतो. म्हणूनच मी तुझी साथ देईल, काळजी करू नको. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो. कृष्णाचा विश्वास बसतो की जेव्हा मी बाळजाबाई विरुद्ध दुष्यंतला सांगेल किंवा बाळजाबाई विरुद्ध एखादा पुरावा आणेल तेव्हा दुष्यंत आधी चिडणार, त्याचा विश्वास बसणार नाही. पण एक ना एक दिवस दुष्यंत हा नक्कीच कृष्णावर विश्वास ठेवेल आणि त्याला आपल्या आईचं खरं रूप कळेल असं कृष्णाला वाटतं. त्यामुळे कृष्णालाही आनंद होतो. कृष्णा ही जाऊ लागते तर दुष्यंत तिला थांबवतो आणि म्हणतो, एवढ्या लवकर कुठे चाललीस? आणि कृष्णाजवळ तो चक्क येऊ लागतो. दुष्यंत कृष्णाला किस करण्याचा प्रयत्न करतो, पण कृष्णा ही चक्क त्याला ढकलून देते आणि म्हणते, दुष्यंत सरकार खूप काम आहेत मला, आणि ती तेथून पळून जाते. दुष्यंत हसू लागतो, खूप खुश होतो. खरंच फ्रेंड्स, आपल्याला पहिल्यांदाच या मालिकेत कृष्णा आणि दुष्यंतचा रोमॅन्स पाहायला मिळतोय. त्यांचे हे रोमॅन्टिक सीन खूपच क्यूट आहेत. या दोघांना रोमांस करताना पाहून तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल एवढं मात्र नक्की. halad rusli kunku hasla या मालिकेचा आजचा एपिसोड तर खूप भारी होता. कृष्णा आणि दुष्यंतचा रोमांस आपल्याला पाहायला मिळाला. मग कृष्णाने सावित्री आणि पूजाची चांगली जिरवली ते आपल्याला पाहायला मिळालं. Adhalrao आणि कृष्णाने चक्क बाळजाबाईला खुर्चीला बांधून ठेवलं हे पाहायला मिळालं. आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. सगळं भारी भारी आणि पॉझिटिव्ह घडलंय एवढं मात्र नक्की. पण या मालिकेचा पुढील एपिसोड खूपच भारी असणार आहे. एक जबरदस्त ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ज्या सखाराम काकाला कृष्णाने फाशी घेण्यापासून वाचवलं होतं त्या सखारामकडून वसुली करण्यासाठी चक्क दलपत आणि बाळजाबाई बोलत असतील की चला त्या सखारामच्या घरी त्याला चांगलाच धडा शिकूया. आणि कृष्णा हे ऐकणार. कृष्णाला वाटेल की हीच ती योग्य संधी आहे बाळजाबाईचं खरं रूप दुष्यंत समोर आणण्याची, की बाळजाबाई गावातील लोकांचा कसा छळ करतीये आणि ती गावातील लोकांसाठी देवी नाही तर ती गावातील लोकांसाठी किती मोठी वाईट बाई आहे, राक्षसीन आहे, हे दुष्यंत समोर आणण्याची हीच योग्य संधी आहे. आणि मग कृष्णा दुष्यंतला आपल्याबरोबर घेऊन जाईल आणि त्याला सांगेल की दुष्यंत सरकार, आता आपण सखाराम काकाकडे जातोय आणि गावातील सखाराम काकाच्या जीवाला धोका आहे बाळजाबाईपासून. हे ऐकून दुष्यंतला जबर धक्काच बसेल. दुष्यंत कृष्णावर खूप चिडणार. कृष्णा त्याला म्हणेल, दुष्यंत सरकार, मला माहितीये तुमचा विश्वास नाही बसणार, पण मी खरं बोलतीये. दुष्यंत म्हणेल, ठीक आहे कृष्णा, मी तुझ्याबरोबर यायला तयार आहे, पण माझा आईवर अविश्वास आहे म्हणून नाही, तर तुझा जो गैरसमज झालाय ना तो दूर करण्यासाठी मी तुझ्याबरोबर यायला तयार आहे. असं म्हणून कृष्णा आणि दुष्यंत सखारामच्या घरी पोहोचतील. तेव्हा त्यांना जे दृश्य दिसेल हे पाहून त्यांना जबर धक्काच बसणार, कारण बाळजाबाई आणि दलपत हे सखारामच्या घरी असतील आणि सखाराम चक्क बाळजाबाईच्या पाया पडून तिची माफी मागत असेल आणि म्हणेल, बाळजाबाई मला माफ करा, मी तुमचे पैसे परत देऊन टाकेल, कर्ज फेडेल, पण माझी जमीन घेऊ नका. आणि हे सगळं पाहून दुष्यंतला जबर धक्काच बसणार. दुष्यंत आणि कृष्णा पुढे येतील आणि दुष्यंत हा बाळजाबाईला जाब विचारेल, आई हे सगळं काय, तू हे सगळं काय करतीये? त्यामुळे बाळजाबाईला दुष्यंतला काय उत्तर द्यावं ते समजणारच नाही. मग फ्रेंड्स, आता बाळजाबाईचा खरा चेहरा खरंच दुष्यंत समोर येणार का, की बाळजाबाई ही लगेच सरड्यासारखा रंग बदलणार आणि मी या शेतकऱ्याला त्रास देत नाहीये तर त्याचं भलं करतीये असं आवती आणणार? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. पण आता लवकरच पंधरा दिवसांच्या आत बाळजाबाईचा खरा चेहरा दुष्यंत समोर येईल असंच वाटतंय.
तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.